दोन हजार सव्वीस नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स, शंभर टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, दहा वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, आठ हजार पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer S F, Suzuki V Strom S X. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, taluka Kudal.
माझ्या इकडच्या तरुण तरुणींना, ज्याला आजकाल आपण जेन झी किंवा जेन ए म्हणतो, त्यांना काय अपेक्षित आहे, ते आपल्या जिल्ह्यामध्ये कसे राहू शकतात, शिकल्या शिकल्या लगेच इंटरनेटवर जाऊन मुंबई, पुणा, नाशिकवर नोकरी ना शोध मध्ये नोकरी ना शोधता माझ्या सिंधुदुर्गामध्ये राहून ते नोकरी कशी करू शकतील, या दृष्टिकोनातून मी पावलं उचलायला सुरू केलेली आहे. म्हणून एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या तरुण पिढीला चुकीच्या मार्गावर घेऊन जाणारे कुठले रस्ते आहेत त्यांना मी कसं बंद करू शकतो या दृष्टिकोनातून काही कडू वाटत असले तरी मी निर्णय घेण्याची सुरुवात केली. त्याचे फटके मला निश्चित पद्धतीने बसते बसले असे लोक सांगतात, मी मानत नाही, मी याची चिंता करत नाही. आता उदाहरण कणकवलीच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही महिन्या अगोदर जी टाकलेली कणकवलीमध्ये एका मटका याच्यावर धाड, मला जसा निकाल आला जसं मी तुम्हाला सल्ले देणारे शंभर तयार झालेले आहेत, येऊन सांगतात की नितेशजी ती धाड मारता कामा नये होती हो. सगळे मटकेवाले तुमच्या विरुद्ध एकत्र झाले, त्यांनी काय ती पिगमी जमा केली आणि तुमच्या विरुद्ध पैसे लावले आणि म्हणून तुमचा उमेदवार पडला. मला अच्छा, कणकवलीचा निकाल नगरपालिकेचा कसाही असला तरी कोणाला वाटत असेल की सगळे एकत्र मिळून अगर या नितेश राणेला अशा पद्धतीने घाबरत असतील तर फक्त जरा थोडा काळ द्या. या मी पालकमंत्री असेपर्यंत कोणालाही आमच्या जिल्ह्याला अवैध धंदे करायला देणार नाही, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. काय ताकद लावायची तर लावा, आम्ही पण इथे सगळे तयारीचे लोक आहोत. आम्ही काय आता कळलेलं आहे कोण कोण कसं कसं कुठे कुठे फोन केले, सगळ्या लोकांना उत्तरं भेटली. पण ही भूमिका आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी माझी आहे.